नमस्कार विद्यार्थी मित्रांनो द ऑफिसर गुरुजी या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र सेट परीक्षेचा जो पेपर झालेला आहे त्याचा पेपर क्रमांक दोन मधील मॅनेजमेंट या विषयाचा पेपरचा आपण अॅनालिसिस आणि त्याची संभाव्य उत्तर तालिका बघणार आहोत पहिला प्रश्न बघा द सायंटिफिक मॅनेजमेंट स्ट्रेस अपॉन याच्यासाठी खाली चार पर्याय दिले होते आणि त्यापैकी कोणते हे बरोबर आहेत रॅशनॅलिटी स्पेशलायझेशन टेक्निकल कॉम्पिटन्स प्रेडिक्टॅबिलिटी तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी एक दोन तीन चार चार हे बरोबर प्रश्न क्रमांक दोन हा जोडायला लावासाठी होता त्यामध्ये क्लासिकल थेरी ह्युमन रिलेशन्स थेरी अशा थेरी होत्या आणि त्या कशाच्या आधारावर त्या थेरी होत्या याबाबत होतं तर त्यात जोड्या जुळवायच्या होत्या प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक वी प्रश्न क्रमांक तीन आहे अकॉर्डिंग टू जी आर टेरी द टास्क ऑफ ब्लेंडिंग एफर्ट्स इन ऑर्डर टू एन्श्युअर द सक्सेसफुल अटेनमेंट ऑफ अँड ऑब्जेक्टिव्ह अकम्प्लिश्ड बाय मीन्स ऑफ प्लॅनिंग ऑर्गनायझेशन ॲक्च्युएटिंग अँड कंट्रोलिंग इज कॉल्ड ॲज कोऑर्डिनेशन ही प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कोऑर्डिनेशन या प्र ही प्रश्नपत्रिका आपण इतर विद्यार्थ्यांपासून घेतलेली असल्यामुळे त्याच्यावरती ज्या काळ्या रंगाचा टिकमार्क आहे त्यावरती जास्त लक्ष न देता आपण जी विश्लेषण करत असताना ज्या ऑब्ज ऑप ऑप्शनवरती मार्क करत आहोत त्यावरती लक्ष द्यायचं आहे प्रश्न क्रमांक चार आहे द प्रेझेंट प्रेसिंग ऑफ इन्फॉर्मेशन अमॉंग द एक्झिक्युटिव्स हू आर ॲट इक्वल लेवल इन अन ऑर्गनायझेशन अँड द रिसिवर अँड द सेंडर मे बी इन द सेम ऑर डिफरंट डिपार्टमेंट इज कॉल्ड ॲज हुरिजन्टल कम्युनिकेशन म्हणजे ऑप्शन क्रमांक ए हे बरोबर आहे प्रश्न क्रमांक चारचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए टेक्निकल कन्सेप्च्युअल अँड ह्युमन स्किल्स वॉज सजेस्टेड बाय रॉबर्ट एल कार्ड्स ऑप्शन क्रमांक ए बरोबर आहे प्रश्न क्रमांक सहा uh, प्रश्न क्रमांक सहाचं उत्तर बघा याचं उत्तर आहे स्ट्रॅच स्ट्रॅटेजिक डिसिजन स्ट्रॅटेजिक डिसिजन्स आर रिलेटेड टू युनिफाईड इंटिग्रेटेड अँड कॉम्प्रेहे इशूज ऑफ द ऑर्गनायझेशन अँड कन्सर्न विथ ॲलोकेशन अँड रिॲलोकेशन ऑफ रिसोर्सेस प्रश्न क्रमांक सात बघा इफ टू गुड्स आर क्लोज सबस्टिट्यूट्स देन त्यावेळी ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं उत्तर आहे अँड इनक्रीज इन द प्राईज ऑफ वन विल डिक्रीज इनक्रीज इन द डिमांड ऑफ द अदर प्रश्न क्रमांक आठ बघा सेट ऑफ मॉरल्स रूल्स अँड प्रिन्सिपल टू प्रोटेक्ट द इंटरेस्ट ऑफ कस्टमर्स एम्प्लॉईज सोसायटी बिझनेस युनिट्स अँड द इंडस्ट्री ॲज अ होल इज कॉल्ड ॲज याचं उत्तर आहे बिजनेस एथिक्स ऑप्शन क्रमांक बी नऊचं उत्तर बघा डॅश इज यूज ॲज अ प्लॅनिंग अँड कंट्रोलिंग टूल याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सी पी एम सी पी एम इज यूजड ॲज प्लॅनिंग अँड कंट्रोलिंग टूल सेटिंग ऑफ हाय प्राइस व्हेन द प्रोडक्ट इज इंट्रोड्यूट्स अँड ग्रॅज्युअली लोअरिंग इट्स प्राइस इज कॉल्ड ॲज स्कीमिंग प्राइसिंग प्रश्न क्रमांक दहाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक आहे स्किमिंग प्राइसिंग प्रश्न क्रमांक अकरा बघा ह्यूमन बिहेवियर रिजल्ट्स फ्रॉम अ कंटिन्युअस अँड मल्टीडायरेक्शनल इंटरेक्शन बिटवीन द पर्सन अँड द सिच्युएशन इज डॅश डॅश अप्रोच हा कोणत्या प्रकारचा अप्रोच आहे इंटरॅक्शनॅलिझमचा अप्रोच आहे बघा प्रश्न क्रमांक बारा बघा एनी ऑर्गनायझेशन इज इम्प्रुविंग द कॅपॅसिटी टू अचीव नॉन ऑब्जेक्टिव्ज विच इज असोसिएट विथ रुटीन अँड बिहेविरल लर्निंग विदाऊट चेंजिंग इट्स बेसिक अजम्शन आर डॅश डॅश लर्निंग टाईप ऑर्गनायझेशन हे काय आहे सिंगल लूप याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सिंगल लूप The the tendency of people to defend themselves when uh, confronted with conflicting or threatening stimuli is known as Theratrai defense mechanism. Chaudhabhaga alleviates stress by encouraging a person to adopt a more reasonable belief about the outcomes associated with events is known as कॉर्गनेटिव्ह रिस्ट्रक्चरिंग ऑप्शन क्रमांक ए हे याचं उत्तर आहे अरेंज द फॉलोईंग एक्सपेरिमेंट्स कंडक्टेड बाय एल्टन मे इन द क्रोनॉलॉजिकल ऑर्डर क्रोनॉलॉजिकल ऑर्डरमध्ये आपल्याला हे चार घटना ज्या आहेत हे जे एक्सपेरिमेंट आहेत ते लावायचे होते तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सोळावं बघा आपण या ठिकाणी विस्तृतपणे विश्लेषण करत नाही विश्लेषणावर आपल्याला वेळ मिळाल्यानंतर आपण नक्कीच स्वतंत्र व्हिडिओ बघूया या ठिकाणी फक्त उत्तर सांगणे हा हेतू आहे प्रश्न क्रमांक सोळा वागा डॅश टेस्ट आर फॅसिलिटेड बाय फॅक्टर्स सच ॲज ऑर्गनायझेशनल व्हॅल्यूज ह्युमन रिसोर्स सिस्टीम्स अँड ऑर्गनायेशनल स्ट्रक्चर अँड जॉब डिझाईन लीड्स टू एनेबलिंग एम्प्लॉई टू वर्क ऑन अँड कंटिन्युअस इम्प्रुव्हमेंट ॲक्शन्स याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एम्पॉवर्ड टीम्स Process by which managers select and manage elements of structure so that an organization can control the activities needed to achieve goals is known as Tatra Hai. organizational design. Option Kramanka The organizations which have display the trait of politicized environment which allows influential managers to operate autonomous field. फिफडम्स अँड रेसिस्ट निडेड चेंज अठराचं काय उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक डी अनहेल्दी कल्चर इकॉनॉमिक्स व प्रश्न बघा द जॉब इव्हॅल्युएशन प्रोसेस स्टार्ट्स विथ डिफाइनिंग डॅश डॅश ऑफ इव्हॉल्युएशन अँड एंड्स विथ एजॅब्लिशिंग डॅश डॅश डिफरेंशियल्स म्हणजे याचं उत्तर आहे ए डेफिनेशन्स ऑब्जेक्टिव अँड प्रोसेस इकॉनॉमिक्सचं उत्तर ए आहे बघा वीस द मेजरमेंट ऑफ अॅक्युरेट अँड जेन्युन परफॉर्मन्स ऑफ एम्प्लॉई फॉर फर्दर डेव्हलपमेंट इज मेजर्ड थ्रू डॅश डॅश विअर पोटेन्शियल परफॉर्मन्स फ्रॉम लो टू हाय शोन ऑन व्हर्टिकल ॲक्सिस अँड ॲक्च्युअल परफॉर्मन्स फ्रॉम लू टू हाय ॲट होरिजन्टल ॲक्सिस तर विसव्या प्रश्नाचं उत्तर आहे सी नाईन बॉक्स ग्रीड मॉडेल एकविसावा प्रश्न बघा अ होस्ट कंट्री नॅशनल ऑर अ थर्ड कंट्री नॅशनल असिस्ट असाइन टू द Parent country where the company is headquartered is known as Ekusha Uttarbhaga Etsh Uttaraha B. In Patriot. In 1972, the unions under the influence of Morarji Desai, Nijalingappa, and Kamraj seceded from the intake, intake and established Etsh Uttaraha National Organization of Labour. ऑप्शन क्रमांक ए प्रश्न क्रमांक तेवीस बघा द प्रोसेस टू डिटर्माइन हू कॅन बी ग्रूम्ड फॉर हायर लेवल्स ऑफ असाइनमेंट्स बेस्ड ऑन द परफॉर्मन्स पोटेन्शियल अँड ट्रेनिंग इज नोन ॲज तेवीसचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए करिअर प्लॅनिंग चोवीस बघा चोवीस प्रश्नाचं प्रश्न आहे अप्रोसेस वेअर बाय मॅनेजर्स मीट टू डिस्कस द परफॉर्मन्स ऑफ इंडिव्हिज्युअल एम्प्लॉईज टू इन्शुअर देअर एम्प्लॉई अप्रायझल्स आर इन लाईन विथ वन ऑन अदर इज नोन ॲज कॅलिब्रेशन प्रोसेस ऑप्शन क्रमांक ए इज द करेक्ट ॲन्सर पंचवीस प्रश्न पंचवीस हा प्रश्न विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट अॅन अप्रोच ऑफ इंडस्ट्रीयल रिलेशन्स पंचवीसचं उत्तर आहे रॅशनल हा इंडस्ट्री रिलेशनचा अप्रोच नाही ऑप्शन क्रमांक सी द टर्म द वार ऑफ टॅलेंट वॉज कॉइन बॉय वॉर ऑफ टॅलेंट ही टर्म कोणी कॉईन केलेली आहे एम सी के ऑप्शन क्रमांक ए विच ऑफ द फॉलोइंग आस्पेक्ट्स ऑफ जॉब कॅन नॉट बी कन्सिडर्ड अंडर क्वा क्वालिटी ऑफ वर्क लाईफ सत्तावीसचं उत्तर आहे बी फ्रीडम अँड ऑटोनॉमी टू लिव वर्क विदाऊट टेकिंग परमिशन फ्रॉम सुपिरियर्स हे त्याचं उत्तर आहे इन मोस्ट ऑफ द केसेस सिशेशन टू वर्क रिफ्युजल टू कंटिन्यू टू वर्क ऑर रिफ्युजल टू ॲक्सेप्ट एम्प्लॉयमेंट इज कॉल्ड स्ट्राईक विच वन ऑफ द फॉलोईंग डज नॉट कम अंडर द फॉर्म ऑफ स्ट्राईक अठ्ठावीसचं उत्तर काय आहे बघा सी घेराव हे स्ट्राईकमध्ये येत नाही एकोणतीस बघा एकोणतास तिसरा प्रश्न ॲक्सेप्टेबल स्टँडर्ड्स ऑफ बिहेवियर विद इन अ ग्रुप दॅट आर शेअर्ड बाय द ग्रुप्स मेंबर्स आर नोन ॲज त्याचं उत्तर आहे रोल्स ऑप्शन क्रमांक सी सॉरी ऑप्शन क्रमांक बी नॉम्स हे त्याचं उत्तर आहे विच ऑफ द फॉलोईंग पर्पज इज नॉट सर्वड बाय टॅलेंट ऑडिट टॅलेंट ऑडिटमधून खालीलपैकी कोणता उद्देश साध्य होत नाही हे विचारायचं आहे बघा यामध्ये ऑप्शन क्रमांक डी ऑडि टॅलेंट ऑडिट हेल्प्स आयडेंटिफाय दोज लाईकली टू एक्झिट तिसरं उत्तर आहे डी एकतीचा प्रश्न बघा विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट्स इज फॉल इन रिलेशन टू अँगल ऑफ इन्सिडन्स अंडर मार्जिनल कॉस्टिंग याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी लार्ज अँगल ऑफ इन्सिडन्स इंडिकेट्स लो मार्जिन ऑफ प्रॉफिट ऑप्शन प्रश्न क्रमांक बत्तीस बघा नेट प्रॉफिट इज ॲडेड इन कॅपिटल अकाउंट ऑप्शन क्रमांक सी तेहतीसचं बघा डॅश डॅश आता या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक सी हे याचं उत्तर आहे झिरो बेस बजेट इज डिफाईन ॲज अन ऑपरेटिंग प्लॅनिंग अँड बजेटिंग प्रोसेस विच रिक्वायर इच मॅनेजर टू जस्टिफाईज हिज एंटायर बजेट रिक्वेस्ट इच पिरियड इन डिटेल फ्रॉम स्क्रॅच याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी झिरो बेस बजेट चौतीसवा प्रश्न बघा पी व्ही रेशो इज मेनली नोन ॲज कॉन्ट्रीब्युशन टू सेल्स रेशो ऑप्शन क्रमांक ए हे याचं उत्तर आहे चौतीसा प्रश्नाचं पस्तीसवा प्रश्न बघा विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट अ कॉम ऑफ कॅश फ्लो स्टेटमेंट ए हे याचं उत्तर आहे बघा छत्तीसा प्रश्न बघा इफ द स्टँडर्ड प्राइस रुपीस एट अँड स्टँडर्ड क्वांटिटी टेन ॲक्च्युअल प्राइस रुपीज सेवन अँड ॲक्च्युअल क्वांटिटी टेन देन व्हॉट इज द अमाऊंट ऑफ मटेरियल युजेस वेरियन्स छत्तीसा प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक टी झिरो सदतीसावा प्रश्न बघा सदतीसा प्रश्नाचं उत्तर आहे अँगल ऑफ इन्सिडन्स ऑप्शन क्रमांक ए अँगल ऑफ इन्सिडन्स इज व्हिअर द सेल लाईन सेल्स लाईन इंटरसेक्ट्स द टोटल कॉस्ट लाईन विच इंडिकेट्स प्रॉफिट अर्निंग कॅपॅसिटी ओव्हर ई पी आडती प्रश्न बघा इफ द फिक्स्ड कॉस्ट इज रुपीज ट्वेंटी लॅक फिफ्टी थाउजंड अँड पी व्ही रेशो इज सिक्स्टी पर्सेंट देन ई पी इज याचं आडतीस सहाचं उत्तर काय आहे बघा ऑप्शन क्रमांक बी आ, आ, तीन लाख त्र्याऐंशी हजार तीनशे ते ऑप्शन प्रश्न क्रमांक एकोणचाळीस बघा याचं उत्तर आहे बी व्हेरियन्स मीन्स द डिफरन्स बिट्वीन बेत्वें स्टँडर्ड कॉस्ट अँड ॲक्च्युअल कॉस्ट एकोणचाळीसचं उत्तर आहे व्हेरियन्स चाळीसावा प्रश्न बघा ऑप्शन क्रमांक डी याचं उत्तर आहे बजेट अॅनालिसिस हेल्प्स द मॅनेजमेंट टू अंडरस्टँड द प्रेझेंट कॉस्ट अँड देन टू कंट्रोल द फ्युचर कॉस्ट प्रश्न क्रमांक एक्केचाळीस बघूया इफ अ क्रेडिट टर्म इज रिटन ॲज टू बाय टेन नेट थर्टी विच ऑफ द फॉलोइंग इज फॉल्स फोर्टी वनचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी फोर्टी टू द कन्सेप्ट ऑफ बीटा ॲज अ मेजर ऑफ डायडॅश रिस्क इज यूजफुल इन पोर्टफोलिओ मॅनेजमेंट बेचाळीसचं उत्तर आहे ए सिस्टमॅटिक रिस्क त्रेचाळीस प्रश्न बघा अ कंपनी हॅज अ बीटा ऑफ वन पॉईंट फाईव्ह द रिस्क फ्री रेट इज सिक्स पर्सेंट द रिक्वायर्ड रेट ऑफ रिटर्न ऑन मार्केट इज फिफ्टीन पर्सेंट देन द एक्सपेक्टेड रेट ऑफ रिटर्न इज फोर्टी थ्रीचं उत्तर आहे नाइ नाईन्टीन पॉईंट फाईव्ह एकोणास पॉईंट पाच टक्के ही होता चो उत्तर आहे चव्वेचाळीसावा प्रश्न बघा मार्केट रिस्क अँड इंटरेस्ट रिस्क रेट रिस्क आर एक्झाम्पल्स ऑफ हे कशाचे एक्झाम्पल्स आहेत सिस्टमॅटिक रिस्क द रिस्क विच अरायझेस आउट ऑफ चेंजेस इन डिमांड अँड सप्लाय इज नोन ॲज ऑप्शन क्रमांक ए मार्केट रिस्क प्रश्न क्रमांक शेहेचाळीस बघा परचेसिंग पॉवर रिस्क इज ऑल्सो नोन ॲज इन्फ्लेशन रिस्क ऑप्शन क्रमांक ए सी एम यूजेस द कन्सेप्ट ऑफ डैश डैश टू लिंक रिस्क विथ रिटर्न फोर्टी सेव्हनचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बीटा द बॉन्ड सोल्ड ॲट रेट्स लिंक टू द इन्फ्लेशन रेट ऑर प्राईस ऑफ कॉल्ड आर कोल्ड ॲज फोर्टी एटचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी इंडेक्स्ड बॉन्ड्स वॉट इज द प्रेझेंट व्हॅल्यू ऑफ अ बॉन्ड विथ फेस व्हॅल्यू इज रुपी वन थाउजंड कुपन रेट इज एट परसेंट मॅच्युरिटी पिरियड ऑफ थ्री इयर्स अँड वाय टी एम इज इक्वल टू टेन पर्सेंट तर फोर्टी नाईनचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी नऊशे पन्नास पॉईंट सव्वीस पन्नासावा प्रश्न बघा कॅपिटल बजेटिंग डिसिजन्स आर बेस्ड ऑन हे कशावर डिपेंड असतात इनक्रियेंटल कॅश फ्लो ऑप्शन क्रमांक बी हे याचं उत्तर आहे बघा एक्कावनवा प्रश्न आहे संजीवनी फार्मास्युटिकल्स लिमिटेड मॅन्युफॅक्चर्स कप सिरप झिरस हा खूप मोठा प्रश्न आहे त्याच्यामुळे आपण डायरेक्ट याचं उत्तर बघूया याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी डिफरन्सिएशन स्ट्रॅटेजी प्रश्न क्रमांक बावन्न बघा द मिस्टेक ऑफ पेईंग मोर अटेन्शन टू द स्पेसिफिक प्रोडक्ट्स ऑफ कंपनी ऑफर्स दॅन टू बी द बेनिफिट्स अँड एक्सपिरियन्स प्रोड्युस बाय दीज प्रोडक्ट्स इज नोन ॲज याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मार्केटिंग मायोपिया त्रेपन्न क्रमांकाचा प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर बघा याचं इन ॲडिशन टू द फ्लिटिंग नेचर ऑफ टी व्ही कमर्शियल्स अशा प्रकारचा प्रश्न आहे हा पण मोठा प्रश्न आहे आपण त्याचं डायरेक्ट उत्तर बघूया ऑप्शन क्रमांक डी डिस्ट्रॅक्टिव्ह क्रिएटिव्ह एलिमेंट्स चोपन्न व्या क्रमांकाचा प्रश्न बघा फेमस रेस्टॉरंट एन्जॉईज फुल ऑक्युपन्सी ड्युरिंग द लंच अँड डिनर टाइम फॉर लास्ट फ्यू मंथ्स आणि पुढे मोठा प्रश्न दिलेला आहे याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी प्लेस मार्केटिंग पंचावन्नव्या क्रमांकाचा प्रश्न बघा अँड ऑर्गनायझेशन डुरिंग इट स्ट्रॅटेजी प्लॅनिंग युसेज एन्टायर सिच्युएशन अँड क्रिएटेड अ स्ट्रॅटेजी फ्रेमवर्क मोठा प्रश्न आहे इथेही आपण डायरेक्ट उत्तर बघूया ऑप्शन क्रमांक ए स्ट्रॅटेजी इज पार्टली प्रोॲक्टिव्ह अँड पार्टली रिॲक्टिव्ह पंचावन्न प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए छप्पन्नवा प्रश्न बघा मार्केटिंग मायपिया बेस्ड ऑन करंट प्रोडक्ट ऑफरिंग सत्तावन्नवा प्रश्न बघा अ मार्केटिंग फिजिबिलिटी ऑफ एनी आयडिया इन्क्लूड्स द फॉलोईंग आस्पेक्ट खालीलपैकी चार आस्पेक्ट पैकी कोणते ऍस्पेक्ट इन्क्लूड होतात अशा प्रकारचा प्रश्न आहे यामध्ये चारही इन्क्लूड होतात म्हणून ऑप्शन क्रमांक डी हे त्याचं उत्तर आहे अठ्ठावन्न क्रमांकाचा प्रश्न बघा प्लेस आर ॲडव्हर्टाइझिंग ऑर आउट ऑफ होम ॲडव्हर्टायझिंग इज अ ब्रॉड कॅटेगरी दॅट इन्क्लूड्स मेनी क्रिएटिव्ह अँड अनएक्सपेक्टेटेड फॉर्म फॉर्म्स टू ग्रॅब कन्झ्युमर्स अटेन्शन इन्क्लुडिंग ऑल ऑफ द फॉलोईंग एक्सेप्ट याचं एक्सेप्शन काय आहे ऑप्शन क्रमांक बी येलो पेजेस एकोणसाठवा प्रश्न आहे पिक फिक्सिंग हाय प्राइस फॉर न्यू प्रोडक्ट विल बी कॉल्ड ॲज याला काय म्हणतात प्राईस स्किमिंग असं म्हणतात एकोणसाठव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी साठवा प्रश्न पॅट्रोनेज मोटिव इज रिलेटेड टू ऑप्शन क्रमांक सी इमोशन एकसष्टवा प्रश्न रेशो बिटवीन कन् कस्टमर्स प परसिव बेनिफिट्स अँड द रिसोर्सेस दे यूज टू ऑप्टेन दोज बेनिफिट्स इज नोन ॲज कस्टमर व्हॅल्यू ऑप्शन क्रमांक बी हे याचं एकसष्टवा प्रश्नाचं उत्तर आहे बासष्टवा प्रश्न बघा विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट ट्रू अबाउट कंज्यूमर सॅटिस्फॅक्शन कंज्यूमर सॅटिस्फॅक्शन बाबत कोणतं विधान सत्य नाही असं म्हटलंय त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वन्स अ कंपनी हॅज अपॉइंटेड डीलर्स द मेन एलिमेंट्स ऑफ डीलर मोटिवेशन देणार याचे मेन एलिमेंट्स काय आहेत हे विचारलेलं आहे तर त्रेसष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बी सी आणि डी ओनली हे त्याचे मेन एलिमेंट्स आहेत चौसष्टवा प्रश्न बघा कस्टमर लाइफ टाइम व्हॅल्यू इन द फर्स्ट इयर हा प्रश्न आहे याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सी एल वी कम सत एक इज इज इक्वल टू एम इन टू आर अपऑन वन प्लस डी याचं उत्तर आहे सिक्स्टी फाईव्ह नंबरचा प्रश्न बघा विच वन ऑफ द फॉलोइंग रेफर्स टू द यूज ऑफ ऑनलाइन अँड ऑफलाईन प्रमोशन टेक्निक्स टू इन्क्रूज द ऑडियन्स ऑफ अ साईट पासष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ट्रॅफिक बिल्डिंग कॅम्पेन इन इंटरनॅशनल मार्केटिंग द मार्केट सिलेक्शन प्रोसेस इज जनरली डन बाय कन्सिडरिंग विच वन ऑफ द फॉलोइंग सहासष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मार्केट रिलेटेड फॅक्टर्स नॉन फार्म रिलेटेड फॅक्टर्स अँड गव्हर्नमेंट रिलेटेड फॅक्टर्स सदुसष्टवा प्रश्न आहे विच वन ऑफ द फॉलोइंग इज अ फॉर्म ऑफ ऑनलाईन वर्ड ऑफ माउथ दॅट एनकरेजेज द कन्स्ट कंझ्युमर्स टू पास अलॉंग अ कंपनी डेव्हलप प्रोडक्ट्स अँड सर्विसेस ऑर एनी अदर इन्फॉर्मेशन ऑनलाईन सदुसष्टवा प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए व्हायरल मार्केटिंग अडुसष्टवा प्रश्न बघा अडुसष्टवा प्रश्न आहे ग्रीन मार्केटिंग प्रिन्सिपल्स रिलेटेड रिलेट्स टू ऑप्शन क्रमांक बी प्रिझर्वेशन ऑफ एन्व्हायरमेंट वा प्रश्न बघा मार्केटर्स कॅन नॉट डू ऑनलाइन मार्केटिंग बाय क्रिएटिंग अँड इलेक्ट्रॉनिक प्रेझेन्स ऑन याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी फिजिकल मार्केट प्लेस सत्तरवा प्रश्न बघा अ डायव्हर्स कलेक्शन ऑफ इन्सेंटिव्ह टूल्स डिझाईन टू स्टिम्युलेट क्वीकर बाईंग ऑफ अ पर्टिक्युलर प्रोडक्ट ऑर सर्विस बाय कंझ्युमर्स ऑर द ट्रेड इज नोन ॲज सत्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सेल्स प्रमोशन एकाहत्तरवा प्रश्न बघा द मेजर ऑफ फॉरकास्ट एरर विच कॅल्क्युलेट्स द ॲव्हरेज ऑफ स्क्वेअर ऑफ द फोरकास्ट एरर्स इज नोन ॲज एकाहत्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे डी मीन स्क्वेअर एअर प्रश्न आहे इन पर्ट द फॉर्म्युला टू कॅल्क्युलेट मिन टाइम फॉर एन ॲक्टिव्हिटी इज सेवन्टी टू नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट रिलेट्स टू पर्ट इज ट्रू त्र्याहत्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी इट इज अ प्रोबॅबिलिस्टिक मॉडेल चौऱ्याहत्तरवा प्रश्न बघा ॲज द व्हॅल्यू ऑफ एक्स इनक्रीजेस इफ व्हॅल्यू ऑफ वाय डिक्रीजेस देन कोफिशन्ट ऑफ कोरिलेशन विल बी चौऱ्याहत्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी निगेटिव्ह पंच्याहत्तरवा प्रश्न प्रश्न बघा अ मेजर कॅरेक् मेजर कॅरेक्टर कॅरेक्टरायझिंग अ Population is called a parameter, and a similar measure for a sample is called. 79th Statistics. question: Which among the following is correct statement? Prashna question answer: Option number B. Production management is one of the variables of TQ, TQM equation. TQM means Total Quality Management. सत्याहत्तरवा प्रश्न बघा स्टेटमेंट वन आणि स्टेटमेंट टू असे दोन स्टेटमेंट दिलेले आहेत बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी हे उत्तर बरोबर आहे ए स्टेटमेंट ए वन हे रॉंग आहे स्टेटमेंट टू हे स्टेट वन इज इन करेक्ट अँड टू इज इनकरेक्ट दोन्ही स्टेटमेंट चुकीचे आहेत असं त्याचं उत्तर आहे बघा अठ्ठ्याहत्तरवा प्रश्न बघा रीड द फॉलोईंग रिगार्डिंग पर्ट अँड सी पी एम तर आ, या आ, या ठिकाणी चार प्रकारचे स्टेटमेंट दिलेले आहेत त्यापैकी कोणते बरोबर आहेत ते विचारले तर अठ्ठ्याहत्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी म्हणजे ए एक आणि तीन क्रमांक स्टेटमेंट बरोबर आहेत एकोणऐंशीवा प्रश्न बघा कन्सिडर द फॉलोईंग स्टेटमेंट्स या ठिकाणी ही चार स्टेटमेंट दिले आहे त्यापैकी किती स्टेटमेंट्स बरोबर आहे कोणते स्टेटमेंट्स बरोबर आहे हे उत्तर हे विचारलेलं आहे या ठिकाणी ओनली बी स्टेटमेंट इज टू आहे ओनली स्टेटमेंट म्हणजे ऑप्शन क्रमांक बी ओन्ली स्टेटमेंट थ्री इज टू आणि शिवाय प्रश्न बघा वन यूज ऑफ रिग्रेशन लाईन इज ह्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी टू एस्टिमेट द चेंज इन वाय फॉर वन युनिट चेंज इन एक्स एक्क्याऐंशीचा प्रश्न बघा व्हॉट इज नॉट ट्रू अबाउट एफ पी आय एक्क्याऐंशी प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी एफ पी आय एम्स ॲट गेनिंग मॅनेजमेंट कंट्रोल ऑफ द इश्युंग फार्म मेंबर कंट्रीज ऑफ नाफ्ता आर ब्याऐंशी प्रश्नाचं उत्तर बघा कॅनडा यू एस एन्ड मेक्सिको हे नाफ्ताचे सदस्य आहेत त्र्याऐंशीवा प्रश्न बघा आय एम एफ होल्ड्स सबस्टेंशियल रिसोर्सेस इन मेंबर्स करन्सीज अँड एस डी आर ॲज अ रिझल्ट ऑफ एटी थ्री नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मेंबर्स पेमेंट्स ऑफ सबस्क्रिप्शन आर्टिफिशियल इंटेलिजन्स मध्ये काय इनवॉल्व आहे याचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक बी मेकिंग अ मशीन इंटेलिजंट एटी <clears> फायव्ह <throat> नंबरचा प्रश्न बघा एल आय बी ओ आर मीस हा याचा शॉर्ट शॉर्ट फॉर्म दिलेला आहे त्याचा फुल फॉर्म विचारला आहे एटी फाईव्ह नंबरचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए लंडन इंट लंडन इंटर बँक ऑफर रेट एटी सिक्स नंबरचा प्रश्न बघा प्राइस ऑफ गुड्स सोल्ड इन डिफरंट कंट्रीज कन्वर्टेड टू कॉमन करन्सी शुड बी आयडेंटिकल दिस कन्सेप्ट रिलेट्स टू एटी सिक्स नंबरचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए परचेसिंग पॉवर प्रायरिटी थेरी एटी सेवन नंबरचा प्रश्न बघा बिजनेस कॅन बी डिफाईन ॲज याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी डिजिटली एनेबल ट्रान्झॅक्शन अँड प्रोसेसेस विद विद इन अँड ऑर्गनायझेशन अठ्ठ्याऐंशीव्या क्रमांकाचा प्रश्न बघा विच ऑफ द फॉलोइंग ऑप्शन्स डज नॉट बिलॉंग टू ए आर पी टेक्नॉलॉजीज अठ्ठ्याऐंशी क्रमांकाचा प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक टी बिजनेस प्रोसेस रि इंजिनिअरिंग एकोणनव्वदवा प्रश्न बघा विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट अ कॉन ऑफ डिजिटल इकॉनॉमी एकोणनव्वद प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी लो बॅरियर्स टू एंट्री नव्वदवा प्रश्न बघा नव्वदवा प्रश्न बघा द मोस्ट वाइडली यूज एनक्रिप्शन स्टँडर्ड्स स्टँडर्ड इज नव्वदव्या प्रश्नाचं उत्तर आहे ए ॲडव्हान्स एनक्रिप्शन स्टँडर्ड एस एक्क्याण्णवा प्रश्न बघा वन ऑफ द मोस्ट सिग्निफिकंट स्ट्रेंथ ऑफ स्मॉल बिझनेस इज देअर ॲबिलिटी टू एक्क्याण्णव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी इनोव्हेट ब्याण्णवा प्रश्न बघा डी आय सी इज हेडेड बाय जनरल मॅनेजर इन द रँक ऑफ जॉईंट डायरेक्टर ऑफ इंडस्ट्रीज ऑप्शन क्रमांक ए हे याचं उत्तर आहे बी वाज सेटअप इन द इयर त्र्याण्णव प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी एकोणावीसशे नव्वद मायक्रोसॉफ्ट बाय बिल गेट्स इज अन एक्झाम्पल ऑफ विच टाईप ऑफ एंटरप्रिनरशिप चौऱ्याण्णव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए इनोवेटिव्ह द टर्म एंटरप्रिनर वॉज डिरायव्ड फ्रॉम फ्रेंच वर्ड पंच्याण्णव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी शहाण्णवा प्रश्न विच इज विच इज द वन ऑफ द नोन इन्स्टिट्यूट इन अहमदाबाद इंटे एंटरप्रेनरशिप ट्रेनिंग अँड रिसर्च शहाण्णव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए डी आय आय एस आय एस आय वॉज इस्टॅब्लिश्ड इन नाईन्टी सेवन नंबरचा प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एकोणीसशे छप्पन्न अठ्ठ्याण्णवा प्रश्न बघा उद्यम असिस्ट प्लॅटफॉर्म डेव्हलप बाय द केटर टू विच ऑफ द फॉलोइंग एंटरप्राइजेस अठ्ठावन अठ्ठ्याण्णव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी इनफॉर्मल मायक्रो एंटरप्राइजेस नव्याण्णवा प्रश्न बघा विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट द स्कीम ऑफ डायरेक्ट ऑफ इनडायरेक्ट असिस्टन्स बाय सिडवी नव्याणव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी व्हेंचर कॅपिटल स्कीम शंभरवा प्रश्न बघा विच वन ऑफ द फॉलोइंग इज नॉट अ फंक्शन अंडरटेकन बाय वुमन एंटरप्रेनर्स शंभर प्रश्नाचं उत्तर आहे डी ॲक्ट ॲज अ सुपरवायझर इन अँड ऑर्गनायझेशन टू कंट्रोल वर्किंग